कन्नड तालुक्यातील जवखेडा महादेववाडी नादरपूर येथे जागतिक दिव्यांग दिनानिमित्त तीन ते नऊ डिसेंबर जागतिक दिव्यांग दिनाचे औचित्य साधून दिव्यांग सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. दिव्यांग सप्ताहाच्या निमित्त विविध कार्यक्रम घेऊन दिव्यांग सप्ताह साजरा करण्यात आला. यावेळी शाळेच्या वतीने विविध दिव्यांग विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या जवखेडा बुद्रुक येथील जाधव करपे आणि महादेववाडी येथील काचोळे पिंपळे, नादरपूर येथील निकम जाधव आणि विविध शाळेतील दिव्यांग विद्यार्थ्यांचे आणि पालकांचेही शाळेच्या वतीने पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. त्याचबरोबर शाळेमध्ये दिव्यांग सप्ताह साजरा करण्याबद्दलचा उद्देश विशेष शिक्षक उत्तम आघाडे यांनी विद्यार्थ्यांना समजावून सांगितलाय. केंद्रप्रमुख डी टी शिंदे यांनीही दिव्यांगाविषयीचे आपले मनोगत विद्यार्थ्यांसमोर व्यक्त केले आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. दिव्यांग सप्ताहामध्ये घेण्यात आलेल्या विविध स्पर्धेतील विजेत्या विद्यार्थ्यांना केंद्रप्रमुख यांच्या हस्ते बक्षिसे वाटप करण्यात आली आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन काचोळे यांनी केले तर आभार प्रदर्शन शाळेचे मुख्याध्यापक उदय पिंपळे यांनी केलं आहे. Devidas Thorat, M C N news, Nachanvel, Kannad.